नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री. आज आपण बघणार आहोत मेथीचा पराठा. मी ही मेथी एक जुडी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे. आता यामध्ये काय घालायचंय ते बघूया आपण. यामध्ये आपण हिरवी मिरची, लसूण, अद्रकचा ठेचा घालणार आहोत. असं जाडसर मिक्सरमध्ये मी काढून घेतलेला आहे. आणि यामध्ये घालूया पाव चमच जिरे, पाव चमच ओवा, पाव चमच हळदी पावडर आणि चवीनुसार मीठ. हे जिन्नस एकत्र करून घेऊया आधी. एक वाटी बेसन पीठ घालूया. यामध्ये गव्हाचं पीठ घालून घेते मी तीन वाट्या. आणि हलकं हलकं पीठ मळून घेणार आहे मी, तुम्ही बघू शकता. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे पीठ मळून घेतलेलं आहे. अशा प्रकारे मी ला-, लाटी करून घेतलेली आहे. आणि हे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे मी, त्याला लाटण्यासाठी हलक्या हाताने असं लाटून घ्यायचं आहे. तांदळाचं पीठ याकरता घेतलं कारण की त्याला कुरकुरीतपणा छान यावा म्हणून. तुम्ही बघू शकता. हे बघा, अशा प्रकारे मी लाटून घेतलेलं आहे. आणि मी तुम्हाला परत एक वेळेस लाटून दाखवते. हे बघा, अशा प्रकारे लाटून घ्यायचं आहे हलक्या हाताने. अतिशय सुंदर होतात हे पराठे, तुम्ही बघू शकता. हे बघा, पराठे लाटून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे सगळे पराठे लाटून घ्यायचे आहेत. लाटा, लाटायला खूप इझी जातात हे पराठे, तुम्ही बघू शकता.
हे बघा, अशा प्रकारे होतात ते. गरम गरम मेथीचे पराठे दह्यासोबत खायला खूप छान लागतात. नाश्त्याचा पदार्थ आहे हा. हे बघा, अशाच प्रकारे मी सगळे पराठे बनवून घेणार आहे. आणि आपले पराठे खायला तयार आहेत. मी सर्व करते. हे बघा, किती छान झालेले आहेत आपले पराठे. आपण दह्यासोबत याला आरामात खाऊ शकतो. माझ्या रेसिपी तुम्हाला कशा वाटते ते सांगायला विसरू नका. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला टच करा.